marathi भाषेच्या विषयी आज विविध अंगानं सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठी चर्चा चालू झालेली आहे. आणि मग भाषा आणि शिक्षण हा विषय शैक्षणिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीनं विचार करण्याबरोबरच आज त्याला एक राजकीयदृष्ट्या आणि अस्मितेचा प्रश्न म्हणून पाहिलं जात आहे. मानसिकदृष्ट्या या वयोगटातल्या मुलांच्या दृष्टीनं जर हा विचार केला तर भाषेचं जे ज्ञान सुरुवातीच्या किमान बारा वर्षापर्यंत मातृभाषेतून समज वाढण्याचं मानसशास्त्रीय दृष्टिकोन सांगतो आणि त्याच्यानंतर दुसरी आणि तिसरी भाषा आपल्याला शिकता येऊ शकते किंवा त्याचं आकलन होतं. जर या संदर्भामध्ये जर सर्वच भाषा देण्याचा जो प्रयत्न करण्यात आला तर एक लिंग्विस्टिक कन्फ्युजनच्या स्टेजमध्ये छोटी बालकं मुलं जातील अशी परिस्थिती आहे. आणि आपल्या राज्यामध्ये ज्यावेळेस इंग्रजी माध्यमाने हे सगळं सुरू झालं तेव्हा खऱ्या अर्थानं दुसरी भाषा म्हणून इंग्रजीचा अंतर्भाव झाल्यानंतर हा प्रयोग फेल झालेला आहे. आज आपण ज्या मंत्रिमंडळातील सहकारी या पद्धतीचा राज्याचा निर्णय करण्याच्या दृष्टीने विचार करत होते त्यांना तरी या तीन भाषा marathi, इंग्रजी, hindi पूर्णतः अस्खलित बोलता येतील का नाही हा आपल्याला प्रश्न पडतो. ह्या एकूणच परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर हा प्रश्न इतका महत्त्वाचा आहे. या प्रश्नासंदर्भामध्ये ज्या मुलांच्या भवितव्याचा आपण विचार करतो त्यांच्या पालकांना विचारलेला आहे का? मानसिकदृष्ट्या याचा काय परिणाम होईल, शिक्षण तज्ज्ञाने या संदर्भात काय भूमिका मांडली, या आधारावर धोरण ठरणार का? का का ठाकरे बंधूंनी जी भूमिका घेतली, त्यांनी जो दबाव वाढवला, या संदर्भामध्ये काय होणार असा आपल्याला विचार करावा लागेल. किंबहुना आपण जे दोन दिवसापासून जे राजकीय वातावरण तापलेलं पाहतो, hindi भाषिक उद्योग समूह किंवा इतर लोकांच्या ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्यातून निश्चितपणानं एक प्रकारचं भाषेला आधारभूत करून आगामी महानगरपालिका किंवा निवडणुकीच्या राजकारणातला एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत आहेत का काय अशी परिस्थिती आपल्याला दिसून येते. एक गोष्ट मात्र स्पष्टपणानं आपल्याला या ठिकाणी नमूद करावी लागेल, हा प्रश्न त्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे याची चर्चा विधानसभेत झालेली आहे का? शिक्षण तज्ज्ञ किंवा मानसिक मानसिक दृष्ट्या अभ्यास करणाऱ्या वर्गानं आपलं काही मत मांडलेलं आहे का? आणि जी मुलं शिकतायत त्यांच्या पालकांना विचारलं आहे का? ग्रामसभेत चर्चा झाली का? हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं जेव्हा असा निर्णय कुठला घेत असताना भाषा आणि शिक्षणाच्या संदर्भामधले असेल, निश्चितपणानं marathi भाषिक महाराष्ट्रामध्ये आहे, भाषेचा अस्मिता आणि त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांनाच आहे. परंतु हा प्रश्न फक्त अस्मितेचा नसून हा प्रश्न इथल्या शिक्षणाचा, इथल्या प्रगतीचा आणि धावत्या जगाच्या दृष्टिकोनातून पुढची पिढी कशी घडवायची याचा विचार करण्याचा आहे. त्यामुळं माझं या ठिकाणी नम्र निवेदन या ठिकाणी असं आहे की भाषेच्या संदर्भामध्ये कुणीही दादागिरी केलेलं आणि दंडेलशाही केलेलं योग्य नाही. हे राज्य विकसित राज्य होत आहे, एक प्रगतीपथावर जाणारं राज्य आहे, त्या दृष्टीनं विचार करायला पाहिजे. आणि जी मुलं, तरुण पिढी जी घडणार आहे, भवितव्यामध्ये या देशाचा आधारस्तंभ होणार आहेत, तर त्या दृष्टीनं विचार करत असताना भाषेच्या बाबतीमध्ये दादागिरी न करता हा प्रश्न मानसिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या कशा पद्धतीनं योग्य आहे याचा विचार करायला पाहिजे. आणि निश्चितपणानं मातृभाषेतून एक आकलन मुलांचं चांगलं होण्याच्या दृष्टिकोनातून marathi भाषा तर शिक्षण सु झालं पाहिजे. परंतु कालांतरानं टप्प्याटप्प्यानं ज्यावेळेस त्या मुलांची मानसिकता इतर गोष्टी अधिक समजून घेण्याची होईल, बेसिक कॉन्सेप्ट समजून घेण्याची होईल, तेव्हा आपण इतर भाषांचा सुद्धा अंतर्भाव करावा. माझ्यासारखी अनेक मुलं ग्रामीण भागामध्ये marathi शाळेमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये शिकलेली. माझा वैयक्तिक अनुभव असा आहे, marathi भाषेचं व्याकरणाचं आणि एकूणच संदर्भीय जे कंगोरे भाषेला असतात ते चांगल्या पद्धतीने इथं मराठीमध्ये समजल्यामुळंच पुढं दहावी किंवा त्याच्या उच्च शिक्षणाला गेल्यानंतर hindi आणि इंग्रजी नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्तानं त्या भाषेचं आकलन होतं आणि मूलतः आकलन किंवा जडणघडण मनाची ही त्यांच्या मूळ मातृभाषेतूनच होत असते. आणि म्हणून सुरुवातीला मातृभाषा आणि नंतर टप्प्याटप्प्यानं या भाषेचा अंतर्भाव केला तर एक एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व एक व्यापक पद्धतीनं खुलू शकतं, हे राज्यकर्त्यानं समजलं पाहिजे असंच मला वाटतं.